ajitpawar गटाचे आमदार अमोल मिटकरी यांच्या वाहनावर हल्ला प्रकरणात सहभागी मनसे सैनिकाचा हृदयविकाराच्या तीव्र धक्क्यानं मृत्यू झाला. ही धक्कादायक घटना काल मंगळवारी रात्री घडली. जय मालोकार असे मृत मनसैनिकाचं नाव आहे. दरम्यान आमदार अमोल मिटकरी यांनी ठिय्या आंदोलन करून दबाव आणल्यानं मनसैनिकाचा मृत्यू झाल्याचा आरोप मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी केलाय. राज ठाकरे दोन दिवसांपूर्वी पुण्यात होते. आपल्या भाषणात त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांवर टीका केली. ajitpawar पुण्यात नसतानाही येथील धरणं भरल्याची उपहासात्मक टीका त्यांनी केली होती. त्या टीकेला आमदार अमोल मिटकरी यांनी प्रत्युत्तर दिलं. राज ठाकरे सुपारी बहादर असल्याची टीका त्यांनी केली. टोल आणि भोंग्यांचं आंदोलन फसलेल्या सुपारी बहादरांनी अजित पवारांवर बोलू नये, कुठल्याही आंदोलनाला ते यशस्वी करू शकले नाहीत. राज ठाकरेंची विश्वासार्हता संपली आहे असा टोला मिटकरी यांनी लगावला होता. मिटकरी यांच्या टीकेनंतर मनसैनिक चांगलेच आक्रमक झाले. यातून अमोल मिटकरी यांच्या वाहनाची मंगळवारी अकोल्यात तोडफोड करण्यात आली. या घटनेनंतर आमदार अमोल मिटकरी यांनी सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन करून आरोपींवर कारवाई करण्याची मागणी लावून धरली. या प्रकरणी सिव्हिल लाईन पोलिसांनी मनसेच्या पदाधिकारी व मनसैनिकांवर गुन्हा दाखल केला. यानंतर मनसेचे अकोला जिल्हाध्यक्ष पंकज साबळे आणि दुसरे पदाधिकारी सौरभ भगत यांना अटक करण्यात आली. दोघांना अटकेनंतर अस्वस्थ वाटत असल्यानं उपचारासाठी जिल्हा शासकीय सर्वोपचार रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांची गाडी फोडल्यानंतर मिटकरींनी ठिय्या आंदोलन केलं. त्यानंतर मनसे कार्यकर्त्यांनी मोठा राडा घातला. या राड्यामध्ये मनसे पदाधिकारी जय मालोकार हे देखील सहभागी होते. राड्यानंतर मालोकार यांना अस्वस्थ वाटू लागल्यानं त्यांना अकोल्यातील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. या राड्यात झालेल्या झटापटीनंतर जय मालोकार यांच्या छातीत दुखत होतं. त्यांच्यावर उपचार सुरू होते, पण त्यातच मालोकार यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी जाहीर केलं. तोडफोड प्रकरणातील मुख्य सूत्रधार मनसेचे प्रदेश सरचिटणीस कर्णबाळा दुनबळे अद्याप फरारच आहेत. दुनबळे यांनीच मनसैनिकांना मिटकरींवर हल्ला करण्यासाठी चिथावणी दिल्याचा व्हिडिओ काही माध्यमांनी दाखवला आहे. या प्रकरणात एकूण तेरा लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आले. दुनबळेंसह दहा आरोपी अद्याप फरार आहेत. दरम्यान प्रकरणातील मुख्य आरोपी पंकज साबळे आणि दुसरे पदाधिकारी सौरभ भगत यांना अटक करण्यात आली आहे. पंकज साबळे मनसेचे अकोला जिल्हा अध्यक्ष आहे. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूरमधून रात्री उशिरा साबळे आणि भगत यांना स्थानिक गुन्हे शाखेकडून अटक करण्यात आली आहे.